पोहायला गेलेल्या दोन युवकांचा पवना धरणात बुडून मृत्यू झाला. पोहायला गेलेल्या दोन युवकांचा पवना धरणात बुडून मृत्यू झाला. MNCOE Marathwada Mitramandal college of engineering Karvenagar Pune येथून सकाळी 11 वाजता तरुण तरुणी फिरण्यासाठी पवना धरण परिसरात आले होते. त्यात 4 मुली व 7 मुले होती. दुपारी मुले पाण्यात उतरली. त्यामध्ये पाण्यामध्ये पाय घसरून तरुण सुजित घुले वय 21 राहणार MM hostel Karvenagar Pune व रोहित कोडगिरे वय 21 सध्या राहणार MMGOE hostel Karvenagar Pune हे दोघेही पाण्यात बुडून मृत्युमुखी झाले. सुजित जनार्दन घुले वय 21 MMCI hospital Karvenagar Pune याचा मृतदेह 3 वाजता स्थानिक नागरिकांच्या साहाय्याने बाहेर काढण्यात आला. तर रोहित कोटगिरे वय 21 MMCI hostel Karvenagar Pune याचा मृतदेह शिवदुर्ग रेस्क्यू टीमच्या साहाय्याने 5:30च्या सुमारास काढण्यात आला. पुढील तपास लोणावळा ग्रामीणचे पोलीस निरीक्षक दीपक लुकडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार MM Shaikh, police Naik Jitendra Dikshit हे करत आहे. यावेळी शिवदुर्गचे अनिल आंद्रे, रोहित आंद्रे, अतुल लाड, मोरेश्वर मांडेकर, कपिल दळवी, महेश मसने, आनंद गावडे, दुर्वेश साठे, राजेश ठाकर, सनी कडू, प्रवीण ढोकळे, समीर जोशी, राजेंद्र कडू, सुनील गायकवाड, प्रणय अंबुरे आदी जणांनी मृतदेह बाहेर काढण्यासाठी परिश्रम घेतले.